राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता सकाळचा टाईम आहे, चहा पाणी झाला, आंघोळ झाली, मग आता देव शेळ्या सोडून नेहरी पोत म्हणजे सकाळच्या जेवणा पोत मित्रांनो, त्याला आमच्या गावावरून भागात नेहरी म्हणतात. चला आता आपण शेळ्या सोडून देऊ, शेळ्या सोडायचा टाईम आहे मित्रांनो.
आणि ह्या सकाळचा वातावरण आहे मित्रांनो. आता पहा मस्त ऊन पडलाय, इकडं कपडे वाळत घातल्यात, ह्या लाकडानं गोदडी वाळत घातल्या तिकडे पहा. आणि आता थंडी काही कमी झाली थोडीशी मित्रांनो, आता दोन तीन दिवस थंडी नाही, पण आता मस्त उन्हाची तिरबी पडले. मग आता आपल्याला घराकडे जायचे, शेळ्या पाणी झालं आहे, मग आता शेळ्या सोडून देणार आहेत आपण. इकडे शेळ्या बांधल्यात पहा, शेळ्यांचा पण रन झाला आहे, त्याला पण भूक लागली. आणि दोस्तांनो आता देव सोडून शेळ्या, कारण सकाळी आठ ते साडेआठ वाजता आपण ह्या शेळ्या सोडूनच देतोय ना. चला आता देव सोडून आता शेळ्या पण पहा आता चरायात म्हणजे बळ करते ती, त्याला सुद्धा आता चरायची अपेक्षा लागली, कारण पाच वाजता बांधतोय आपण संध्याकाळी ना, दोन टाईम चारून बांधतोय. हे पहा मित्रांनो आता दिल्या शेळ्या सोडून मोकार पळ सुटत हे पहा डायरेक्ट बरेच म्हणजे आपला आता सात आठ शेळ्यांचा कळप झाला आहे बकऱ्या धरून. या या केळीची झाडा ह्या आहे ती, पण आता पाणी नाही, पाणी थोडा कमी पडला आहे ना. मग आता चरत शेळ्या मस्तपैकी दोन एक तास फिरवून बांधायच्या, पाणी पिऊन मग शेळ्या पुन्हा बांधून टाकायच्या. उन्हाची थोडी विश्रांती घ्यायला लागते, उन्हाळा लय होतोय आता मित्रांनो. आणि मस्तपैकी आता ह्या वावरामध्ये आपल्या शेळ्या नादवल्यात. हे पहा या लेंड्या शेळ्यांच्या, ह्या ज्या शेळ्यांच्या लेंड्या आहेत ना मित्रांनो, आम्ही या वावरातच टाकतोय खत म्हणून. दररोज लेंड्या शेळ्यांच्या अर्धी टोकरी अशा भेटल्या का वावरात द्यायच्या पांगून. आता लोका खत विकत घेतात, तर ह्या सेंद्रिय खत आहे मित्रांनो, लेंडी खत, ह्या आम्ही असंच वावरामध्ये पांगून देतो. ह्या पहा आता आपल्याला इकडं वरच्या रानात जायचे, तिकडं वर. आता इकडं ह्या पहा ह्या गुलतुरे म्हणजे टणटणी, इकडे शेळ्या आता ह्या खात्यात. आता ह्या काय खात्यात मित्रांनो ना मी दाखवतो आपल्याला. ह्या पहा आता ह्या टणटणी जे आहे ना गुलतुरा, याला असं मणी आलं. हे पहा हिरवं येते, काही काळं येते, काळं म्हणजे ते पिकलं ते गुळचाट लागतात, गोड लागतात मित्रांनो. आम्ही लहानपणी भरपूर ते मणी खायचो, काळं मणी एकदम गोड लागतात आणि शेळ्या त्या लय आवडून खातात. ह्या पहा मग आमच्या शेळ्यात ना तेच खातात आता इकडं. ह्या टणटणीला भरपूर आता मागं फुलं दाखवली होती म्या, आणि आता हे मणी आलेत बारीक बारीक फळं आहेत. हे पहा हे लय खातात मित्रांनो. आता हे पहा मस्त पिकलं, काही काळा झालं पिकून, आणि आता शेळ्या मस्त आपल्या हे मणी खायला नाजवलं तिथं.
आणि आता या पहा मित्रांनो, रान एकदम मोकळा झाला आहे ना. हे पहा कसा उंदराने घुशीने उकरून काढलाय. आता घुस हा प्राणी तर माहीतच असेल मित्रांनो आपल्याला, प्रसिद्ध प्राणी आहे. उंदरासारखाच पण मोठा राहतो नाही का. केवढा दाव उकरलाय पहा, मोठी मातीचा उकीर आणला इडं. तर हे प्राणी आता नव्हतं पहिलं आमच्या वस्तीवर, पण हे आता लय झालं. ती मोकार उकरून काढतात, तो लय बेकार प्राणी राहतो. इकडं वरही उकरलाय पहा, मोकार उकरून काढणार मित्रांनो. मोठे मोठे दावा राहतात, फार घरातून उकरून काढतात ती. आता ह्या पहा ही आपली विहीर आहे, याच्यावरून शेळ्या चरतात वरच्या साईडनं माळातून. आता हे विहिरीतलं पाणी खराब झालं आहे पहा, साठ्याचं पाणी मित्रांनो, त्याला काही पाना नाही ना विहिरीला, मग त्याच्यामुळे ते आता खराबच होऊन जात आहे. मग हे आम्ही पियाला नाही वापरते, जनावरांनी नाही, हे फक्त झाडाली घालायला कुठं असा वापरतो मित्रांनो. आणि विहिरीच्या वरच्या अंग जो पाण्याचा झरा मी दाखवला होता आपल्याला अनेक वेळाला, तिथून पाणी आपण प्यायला वापरायचो. ह्या मात्र जीत पाणी मित्रांनो. ह्या पहा अजूनही ह्या दगडाखालून पाणी आहे, पण कमी झालं आहे, त्याच्यातही पक्का शेवाळ झाला आहे, ते काय आता आपण कायलाच वापरत नाही. मग हे पाणी इथं भरपूर पाणी आहे, रानात पाखरा काही पाणी पितात तिथे येऊन. आता या पाणी पडेपर्यंत असा ओलावा राहणार ते इथं, हा जीत पाणी आहे मित्रांनो. हे शक्यतो आटत नाही, आटला तरी ओलावा राहतोच. आता ह्या पहा त्या साईडने काही गाय गुराखी येते, सकाळची जनावरं चारून बांधतात सगळीच इकडं आमच्या इकडं. म्हणजे आता ऊन लय होतोय ना, मग आता सकाळची ह्या जनावरं चारून बांधतील आणि मग पुन्हा दुपारी दोन अडीच वाजता नेहरी करून मग पुन्हा सोडतात. ते पहा तिकडं गुरा दिसतात मित्रांनो, बैल आहेत गाय आहेत काही लांब आहे थोडीशी.
आणि मित्रांनो हा जो पाठीमागे शेळ्या चरत्यात दिसतात ना, हा मोठा माळ आहे. मग या टायमाला मग वस्तीजवळ शेळ्या राहतात, जास्त काही लांब नेत नाही रानामध्ये, मग कारण दोन्ही टाईम दमवायचा म्हणला ना शेळीली, मग शेळ्यासुद्धा खरबत ना मित्रांनो, मग बकरा राहतात बारीक बारीक, मग त्याच्यामुळं मग ह्या टायमाला काही म्हणजे जास्त लांब नेत नाही, फक्त पाणी पियापुरता एडाने चारून बांधायच्या मित्रांनो. आता या माळा त्या हराळी मस्त मग नादवलं इडत तोपर्यंत मग आता दोन एक तास इडत चारून बांधायच्या मित्रांनो, आणि मग दुपारी दुसऱ्या रानाला न्यायच्या मित्रांनो. असंही कारण बारीक बारीक बकरा राहतात, उन्हे राहतात, दमत ना, मग ह्या जवळूनच ठेवायला लागत ती.
आणि ह्या माळामधून आहे ना मित्रांनो हराळी आहे, आणि हे पहा पार गुडघं टेकून खाते ती. आता ही शेळीची जाते ना मित्रांनो, पार फुकून गुडघं टेकून चरतात हे पहा मस्तपैकी. आता शेळ्या ह्या हराळीचा आनंद घेतात, खात्या ती. आणि ह्या पळतीवच राहतात मित्रांनो, पण जरा ठोपून घातल्या ना तर मग फिरवून घातल्या ना तर मग मस्त नाद होतो. आता याडं की मातीच आहे, पण वरच्या साईडला मस्त हराळी आहे ती पहा, लांब लांब हराळी आहे. त्याच्यातून होळगा होता ना तो मागचा व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवला होता, तो काढून नेला आपण आता कुळीत.
तर मग आता मस्तपैकी शेळ्या चरतात इथं मित्रांनो. आणि एकदमच लांब लांब हराळी आहे पा. मग आपण सध्या कोणची गुरा का इकडे येऊन देते नाही, कारण मग आपल्यालाच टाईमपास करायला लागत नाही इकडं. आता राहणार ते काय नाही राहिला. मग आता अकरा वाजलेत मित्रांनो. आता या पा खाली आपल्या घराजवळच आहे तिथं. मग आता शेळ्या पाणी निघाल्यात. आता या दसानाखाली एवढ्या जोरात पळत सुटतील ना, एकदम जोरात सुटतील. आता पा पाणी जातील आता शेळ्या. ते पहा आता बाकीच्या शेळ्या एकदम जोरात पाणी घराकडे निघाल्यात. ते पहा आपण पाणी घरीच घालतोय मित्रांनो शेळीली, कारण तिला काही जास्त पाणी नाही लागत. ते पहा आता पाणी आल्यात घरापाशी, एक टब्बर पाणी असला का बास. मग दुपारच्या वेळेस पितात रानामध्ये तिकडं आहे तिकडं. मग आता पाणी बिणी पिऊन मस्तपैकी टाकू बांधून. आता उन्हाळे होतोय, आता नेरीचा टाईम झाला आहे, भूकही लागले. हे पहा आता पडईमध्ये टाकू बांधून मित्रांनो, काठे देव ठेवून आणि ह्या एवढ्या बांधून आणि बकरू त्याला खाद्य घालायचे. आता बकराला काय खाद्य घालतोय ना ते मी आपल्याला दाखवणार आहे मित्रांनो. हे पहा आता पण तोपर्यंत आख्या बांधून टाकू, मग ते एकमेकाला खाऊन देते नाही ना. अशा सावलीला उन्हात शेळ्या पण चरते नाही, गायख्याला पण ऊन लागतोय, ताण लागते, पाणी जवळजवळ नाही भेटत. जसे त्याच्या जागेवर जसे त्या शेळ्यात ना बरोबर जाऊन उभ्या राहतात, कायमची सराव आहे ना. आता शेळ्या टाकल्यात बांधून मित्रांनो. मग हे बा ह्या बकऱ्याला खाद्य घातलं आहे, हा शेळ्या क्रॉसिंगसाठी ठेवला आहे. मग हा शेळ्यांची एकदा लागण झाली, क्रॉस झाल्या शेळ्याली का मग तो विकू. याला खाद्य काय घातलं आहे पहा मित्रांनो, सोयाबीन भराटले आणि काय भाकरीचं तुकडे, शेळ्या भाकरीचं हे खाद्य घालतोय मी याला. तर दुसऱ्या बकऱ्याला घालायचे पण ते अजून खातीच नाही मित्रांनो. तर असं या बकऱ्याला खाद्य चालू आहे, दोन तीन महिन्यात तो क्रॉस होईल शेळीली.
तर अशा प्रकारचा आजचा हा छोटासा व्हिडिओ मित्रांनो मी आपल्यासमोर सादर केला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ कमेंटद्वारे आम्हाला कळू चला. लाईक करायला विसरू नका मित्रांनो. आणि नवीन जर असाल तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. पुन्हा एकदा सगळी जय जवान जय किसान, धन्यवाद करतो. जय महाराष्ट्र मित्रांनो.